शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे आर्थिक पॅकेज मंजूर करण्यात आले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येत आहे. त्यानुसार कोरडवाहू शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळणार आहे व हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये मिळणार आहे. तर बागायती शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे व तसेच बियाणे व इतर कामासाठी सर्वसाधारण मदत प्रति हेक्टरी दहा हजार रुपये दिली जाणार आहे व पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी विम्यातून सतरा हजार रुपये मिळणार. हे सर्व मिळून शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी सरकारकडून पॅकेज जाहीर करण्यात येत आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.